Good morning friends, कशा तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व ठीक असाल. मी सविता तुमचं माझ्या Savita lifestyle चॅनलमध्ये पुन्हा एका नवीन ब्लॉगसोबत तुमचं स्वागत करत आहे. आणि आज आहे संडे. संडे असल्यामुळे मस्त तरी माझे सकाळीच कामं झालेले आहेत सगळे. आणि किट्टूची चालू आहे इकडे ड्रॉइंग. किट्टू बघू ड्रॉइंग बघू तर दे. तर हे बघा सगळं माझं आवरून झालेलं आहे मस्त. तर विहूची आंघोळ केलेली आहे, त्याचं आवरून घेते, नंतर मग बाकीचे कामं करते. आणि आज बनवणार आहे मी लाडू, बनवणार आहे मी पौष्टिक लाडू, तर तुम्हाला दाखवणार आहे त्याची रेसिपी. तर बघा भांडी वगैरे थोडं राहिली घासायची, पटकन भांडी वगैरे घासून घेते. हे बघा फ्रेंड, मस्त मी गरमागरम बनवलेली आहे मॅगी. तर बघू शकता किट्टूला पण विहूला खायची आहे, मला पण खायची होती. मस्त गरमागरम वटाणा वगैरे टाकून मस्त बनवली मॅगी. तर चला आता मस्त मॅगी एन्जॉय करतो. त्यानंतर मग मस्त कॉफी बनवणार आहे, कारण की कारण की एवढं थंडीचं वातावरण आहे ना, साडे चार पाच दिवस झाले खूप जास्त थंडी आहे आमच्या इथं. तर चला मी पटकन बनवते आता मॅगी. मॅगी खाल्ली की मस्त कॉफी बनवणार आहे. तर हे बघा गरमागरम बनवली मस्त व्ह्यूसाठी मॅगी. हे घे, खाली सांडवायची नाही बिलकुल. हा तर बेडवर काहीतरी घे ना,
हे थोडं सांग.
घे बिलकुल बेडवर सांडवू नको. हा तर व्ह्यू मस्त मॅगी एन्जॉय करत आहे ना व्ह्यू.
हा, तू बी का आणि तुम्ही बी खावा.
मी पण खाते. हम्म, तर मी पण आता मी माझ्यासाठी पण घेते मॅगी, मस्त खाऊ. बघा फ्रेंड, संध्याकाळ झालेली आहे आणि एवढी थंडी आहे ना आमच्या इकडे का विचारू नका. आता दोन चार दिवस झाले ना खूप म्हणजे खूप जास्त थंडी वाजत आहे. तर मी स्वेटर वगैरे घालून घेतले, कारण की थंडी आहे. आणि पुन्हा गॅलरी आहे ना, त्या गॅलरीमधून खूप थंडीगार हवा येते, त्यामुळे थंडी वाच वाटत आहे. त्यामुळे म्हटलं स्वेटर घालून घ्या. आणि आता स्वयंपाकाची पण तयारी करते. वटाणे आहेत, वटाणे काढावं म्हटलं, तर वटाणे काढते अगोदर, नंतर मग स्वयंपाकाची तयारी करते. तर तर हे बघा फ्रेंड्स, आता संध्याकाळची वेळ आहे, माझं सगळं आवरून झालेलं आहे स्वयंपाक वगैरे सगळं. तर म्हटलं आता लाडू बनवायला घेऊया. तर बघा लाडवासाठी ना एवढे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत मी. गोडंबी आहे, गोडंबी, हे बदाम, हे मनुका, हा डिंक आणि हे बिया खरबुसाच्या आणि हे बदाम. तर एवढं घेतलेलं आहे मी ड्रायफ्रूट. आता हे सगळे मी फ्राय करून घेणार आहे तुपामध्ये. नंतर आपल्याला हे बारीक रोस्ट करून घ्यायचे आहे. आणि हे बघा, आणि हे एवढं जे आहे हे खारीक आहे, याच्यामध्ये खारीक आणि खोबरं हे मस्त मी दळून आणलेलं आहे बारीक करून, बघू शकता तुम्ही. चला आता पटापट मी आता एवढे लाडू बनवून घेते. तर सर्वात अगोदर कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये टाकते तूप.
तर हे बघा मस्त तूप आहे. तर हे बघा थोडं दोन दोन चम्मच ते तूप टाकते मी आणि त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट जे आहेत ते थोडे रोस्ट करून घेते. तर हे आपलं तूप. तर चला आता मी टाकते सर्वात अगोदर बदाम. तर मग तर हे बघा आता बदाम घेत, आता काजू भाजून झालेले आहेत. आता थोडे आपल्याला बदाम जे आहे ते रोस्ट करून घ्यायचे आहेत. तर हे बघा हा डिंक आहे, डिंक पण आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. तर बघू शकता फुलतो हा डिंक, फुलल्यानंतर आपल्याला कळतो की फ्राय झाला म्हणून. तर फ्राय करून घेऊया. तर हे आहेत काळे मनुके. तर मस्त काळे मनुके पण व्यवस्थित असे फ्राय करून घेऊया. तर इथं बघा इथं मी गूळ मेल्ट होण्यासाठी टाक ठेवला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं अर्धा कप पाणी टाकलेलं आहे, जास्त नाही. आणि गूळ बारीक करून मेल्ट करायचं फक्त आपल्याला, जास्त पाक वगैरे नाही बनवायचा. आणि हे जे आता ड्रायफ्रूट सगळे फ्राय करून घेतलेले आहेत. हा बदाम आहे, हा गोडंबी आहे, हे हे बदाम आहे, कोळंबी आहे, काजू आहेत, हे खरबूजच्या बिया आहेत आणि हा डिंक आहे तळून घेतलेला आहे, हा काळा मनुका आहे. हे सगळं आपल्याला आता बारीक करायचं आहे मिक्सरमधून. तर त्या भांड्यामध्ये टाकून मस्त बारीक करून घेते. बारीक करून घ्यायचं आहे सगळं.
आ, दरवाजा खोल. किचन केव्हा उद्या.
तर हे बघा फ्रेंड्स, आजचे लाडू एकदम टेस्टी आणि खूप छान असे झाले होते. तर एवढे सारे लाडू माझे रेडी आहेत, मस्त टेस्टी आणि एकदम ड्रायफ्रूटचे हेल्दी लाडू. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.